नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक आपणा सर्वांचं स्वागत आहे. वसईच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. वसई विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या वसईतील माणिकपूर येथील मुख्य जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पार पडले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अहमदाबाद येथील विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सौ स्नेहा दुबे पंडित यांनी मागील 6 महिन्यात मुख्यमंत्री फडणवीस यांनी वसई विरारच्या विकासासाठी मान्यता देण्यात आलेल्या प्रकल्पांची माहिती देऊन पहिल्यांदा भाजपाचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी वसईला भेट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानले. या उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी आपले मनोगत व्यक्त करताना देवेंद्र फडणवीस यांनी केवळ राज्यात महायुतीचे सरकार आले म्हणून नव्हे, तर वसईकरांनी सौ स्नेहाताई दुबे पंडित यांना निवडून दिल्याबद्दल सर्व वसईकरांचे आभार मानले. सौ स्नेहाताई यांनी त्यांच्या लहानपणापासूनच खूप संघर्ष केल्याचे व आता त्याच ताकदीने संघर्ष करून वसईतून निवडून आले असल्याने त्या खऱ्या संघर्ष कन्या आहेत, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री फडणवीस यांनी काढले. यावेळी बोलताना मुख्यमंत्री यांनी वसईकरांना आवाहन केले की फक्त विधानसभा जिंकून थांबायचे नसून आता महानगरपालिकेत सुद्धा कमळ फुलले पाहिजे व त्यासाठी घरात बसून चालणार नसून सर्वांनी एकजुटीने प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचे फडणवीस यांनी आवर्जून सांगितले. त्यासाठी शासन आणि संपूर्ण प्रशासन तुमच्या पाठीशी असल्याचे आश्वासित केले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व वसईकरांचे पुन्हा आभार मानून वसई विरारच्या विकासासाठी सर्वांनी पुढे येण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी या कार्यक्रमाला भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक, आदिवासी विकास आढावा समिती अध्यक्ष विवेकभाऊ पंडित, पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर हेमंत सवरा, भाजपा महाराष्ट्र संघटन मंत्री ठाणे कोकण विभाग हेमंत म्हात्रे, विधान परिषद सदस्य निरंजन डावखरे, नालासोपारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजन नाईक, भाजपा महाराष्ट्र सचिव राणीताई द्विवेदी, भाजपा वसई विरार जिल्हाध्यक्षा सौ प्रज्ञाताई पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख निलेश तेंडुलकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजाराम मुळीक, RPI जिल्हाध्यक्ष ईश्वर धुळे व सर्व मंडळाध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते, वसईकर नागरिक, पत्रकार बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.